श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या बुधवार आहे आणि उद्या आहे वसंत पंचमी. वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला माता सरस्वतीचं पूजन करायचं असतं. ज्यावेळेस माता सरस्वती आपल्या घरात असतात तर माता सरस्वतीबरोबरच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. म्हणजेच काय, ज्यावेळेस बुद्धी आपल्याकडे असते त्यावेळेस पैसा आपल्याकडे आपोआपच येतो, त्यावेळेस रिद्धी सिद्धी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. म्हणजेच काय, आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. त्यामुळे माता सरस्वतीचं पूजन हे वसंत पंचमीच्या दिवशी जो कोणी करेल तर त्याच्या जीवनामध्ये कधीच धन दौलत पैसा सुख संपत्ती याची कमी पडणार नाही. आणि हा असा जो काही आशीर्वाद आहे तर तो भगवान श्रीकृष्णांनी माता सरस्वतीला दिलेला आहे. म्हणजेच भगवान श्रीकृष्णांनी माता सरस्वतीला वरदान दिलेलं आहे की जे कोणी वसंत पंचमीच्या दिवशी तुझं पूजन करेल, तुझ्या आवडतीच्या गोष्टी करेल, त्याच्या घरामध्ये तू कायमची विराजमान होशील. तर असा आशीर्वाद हा भगवान श्रीकृष्णांनी माता सरस्वतीला दिलेला आहे. बघा, ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. तर कशासाठी बघा, आपल्या घरामध्ये खूप वाईट शक्ती असतात, नकारात्मक शक्ती असतात, त्यामुळे काय होतं की आपली प्रगती कुठेतरी थांबून जाते. आणि आता उद्या आपल्याला सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे, त्यामुळे आपल्या मन आत्मा पूर्णपणे पवित्र झाला पाहिजे आणि सरस्वती मातेची पूजन करण्यासाठी आपल्या मनातून आपली जी श्रद्धा आहे तर ती निर्माण झाली पाहिजे. तर त्यासाठीच उद्या आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. उद्या काय करायचं आहे तुम्हाला बघा, तुमच्याकडे जर माता सरस्वतीचा फोटो असेल तर त्या फोटोचे तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे. फोटो नसेल तर वहीमध्ये किंवा पाटीवरती तुम्ही माता सरस्वतीचं जे यंत्र आहे तर यंत्र काढून तुम्ही त्याचं पूजन करू शकता. तर या गोष्टी तुम्हाला आवर्जून करायच्या आहे वसंत पंचमीच्या दिवशी म्हणजेच उद्या. त्यानंतर उद्या तुम्हाला आता ज्यावेळेस आपण आंघोळ करण्यासाठी जाणार आहोत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हळद टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आता ही गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला आवर्जून हळद टाकायची आहे आणि हळद टाकूनच तुम्हाला आंघोळ करायची आहे. याने मुलांच्या जीवनातील आपल्या जीवनातील सर्व ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आणि आंघोळ करत असताना तुम्हाला माता सरस्वतीच्या मंत्राचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती गुगलवरती दिवसभर जे माता सरस्वतीचं मंत्र आहे तर तो लावून देऊ शकता आणि तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने उद्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून थोडीशी हळद टाकायची आहे चिमूटभर आणि त्यानंतर तुम्ही आंघोळ करायची आहे. हळद किंवा गंगाजलसुद्धा तुम्ही टाकू शकतात. आणि त्याचबरोबर उद्या सरस्वतीचं पूजन करायला अजिबात विसरू नका. मुलांसाठी काही उपाय सांगितलेले आहेत ते उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. ते उपाय कोणकोणते आहेत ते सुद्धा तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता की आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.